रागिनी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिलं की तिचे सासरे विलासराव हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर काम करत होते. रागिनी हळूच गुपचूप पुढे जात होती. इतक्यात पाठीमागून विलासराव म्हणाले, सुनबाई, आज तुझा दिवस कसा गेला गं? एवढं खास काही नाही का? ठीकठाकच गेला हो. रागिनी हळू आवाजात म्हणाली. हे ऐकून शेजारी बसलेल्या अर्जुनला लक्षात आलं की रागिनी थोडी चिंताग्रस्त दिसते. तो लगेच म्हणाला, रागिनी काय झालं? तुझं टेन्शन वाटतंय. सगळं ठीक आहे ना? आज तुझं प्रेझेंटेशन होतं ना ऑफिसमध्ये, कसं झालं? व्यवस्थित झालं का? इतकं म्हणत रागिनी आपल्या खोलीकडे निघून गेली. अर्जुन आपल्या जागी उभा राहिला. वडिलांकडे वळून म्हणाला, बाबा, असं वाटतं की रागिनीचं प्रेझेंटेशन फारसं चांगलं झालं नाही. ती गेल्या पंधरा दिवसापासून दिवसरात्र मेहनत करत होती. बहुतेक म्हणूनच थोडी ताणत आहे. मी तिला भेटून येतो. अर्जुन रागिनीच्या मागे खोलीकडे गेला. विलासरावांनी आपल्या चष्म्यातून त्याच्याकडे पाहिलं आणि मग पुन्हा शांतपणे लॅपटॉपवर काम करू लागले. पाच मिनिटातच अर्जुन बाहेर आला आणि स्वयंपाकघरात जात आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्हाला चहा प्यायचा आहे का? मी रागिणीसाठी चहा बनवत आहे. हे ऐकून विलासराव थोडे आश्चर्यचकित होत म्हणाले, तू चहा बनवत आहेस? मेड येणार नाही का? खरं तर त्यांना म्हणायचं होतं, चहा तर रागिनी करेल ना, तुला काय गरज आहे? अर्जुन म्हणाला, मेड तर सात वाजता येईल. आणि खरं सांगायचं तर दुसऱ्याच्या दुःख आणि तणाव कमी करण्याचा सगळ्यात सोपा आणि सुंदर मार्ग म्हणजे आपल्या हाताने त्याला एक कप चहा करून देणं. त्या चहामध्ये असलेली आपुलकी आणि प्रेमाचं बळ दुःख फार दूर नेतं. हे ऐकून विलासराव काही क्षण थांबले. त्यांना आपल्या पत्नी अनुराधाताईंचे शब्द आठवले. मुलांच्या संसारात चार दिवसासाठी निघालात म्हणून जास्त हस्तक्षेप करू नका. त्यांचा संसार आहे, जसा वाटल तसं करू द्या. ही मुलं आजकालच्या आहेत. आज विलासराव मनात विचार करू लागले. तोंड आणि डोळे ठेव बंद ठेवता येतात, पण हे कान काय करतात? सगळं ऐकतात आणि मग तोंडाला सांगतात, विलास काहीतरी बोल, पण आज मी गप्प बसतो. खिशातून रुमाल काढून त्याने तोंड पुसलं. इतक्यात अर्जुन चहा घेऊन आला. बाबा चहा, असं म्हणत त्याने तीन कप टिपॉईवर ठेवले. हे पाहून विलासराव सुरा विलासराव थोड्या स्वरात म्हणाले, तिरस्कार लपवत म्हणाले, अर्जुन, रागिणीला आत येऊन नेऊन दे. जर ती बाहेर आली तर तिचं डोकेदुखी वाढेल. हे ऐकून अर्जुन थोडा गोंधळून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, बाबा, ती जर खोलीत एकटी बसून चहा प्यायली तर तिचा ताण आणखी वाढेल. ती फ्रेश होऊन येत असेल, तोपर्यंत तुम्ही चहा सुरू करा. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, सॉरी बाबा, प्रेझेंटेशन खराब झालं म्हणून थोडं ताण आलं होता, असं म्हणत रागिनी सोफ्यावर येऊन बसली. विलासरावांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि मनात विचार करू लागले, सुनबाई जेव्हा ऑफिसमधून आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता, पण आता तिच्या चेहऱ्यावर शांतता, समाधान आणि हास्य दिसतंय. म्हणजे एका कप चहात खरंच एवढं प्रेम असतं का? असं विचार करत त्यांना अनुराधाताई म्हण पुन्हा आठवली.
का जेव्हा अनुराधाला डोकं दुखायचं ती लगेच फ्रेश होत नसे. तासभर डोक्यावर रुमाल बांधून तोंड वाकडं करत घरभर फिरत असायची. भांडी मोठमोठ्याने वाजवत थोडी चिडून काम करत असायची. असं जसं डॉक्टरांनी सांगितलं की डोकेदुखी भांड्यांच्या आवाजाने बरं होईल. रागात आयुष्य घालवलं हे असणारच, त्यासाठी इतका ताण घेण्याची गरज नाही. यावेळी प्रेझेंटेशन क्लायंटला आवडलं नाही तरी काही बिघडलं नाही. तुझ्या प्रेझेंटेशनमधलं जी कमतरता होती तीच तुझी ताकद बनव आणि त्यातून शिकून पुढच्या तयारीला लाग, असं अर्जुन समजावत म्हणाला. रागिनी हसून म्हणाली, अर्जुन खरंच तुम्ही बरोबर बोलता. तुमच्या शब्दांनी मला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. मीही तसाच विचार करत होते, असं म्हणत ती चहाचा कप घेऊन स्वयंपाकघरात निघून गेली. दुसरीकडे विलासराव पुन्हा लॅपटॉपवर आपलं काम सुरू करत होते. पण अर्जुन आणि रागिणीचा तो संवाद त्यांच्या मनात घुमू लागला आणि त्यांना एक विचार सतावूच लागला. अनुराधाच्या तोंडून मी आजपर्यंत स्वतःसाठी कौतुकाचा एकही शब्द ऐकलेला नाही. अर्जुनला मात्र हे खूप छान वाटलं. तुमच्या या शब्दांमुळे मला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते असं तेव्हा वाटलं. त्यांच्या मनात एक तिखट प्रश्न आला, तू अनुराधाला कधी प्रेरणा देणं असं काही बोललंस का? कधी तिला तणावात पाहून आधार दिला का? की नेहमी फक्त असंच म्हणत राहिलंस, अरे इतक्या लहान मोठ्या गोष्टींवर एवढा गाजावाजा का करतोस, तोंड फुगवून बसलेली असतेस? अशा कडवट शब्दांनी तुझं मन नेहमीच दुखावलंय. विलासरावांच्या अंतरात्म्याने त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दाखवलं. हा विचार मनात येताच त्यांचं कामात लक्ष लागू लागलं. शेवटी त्यांनी लॅपटॉप बंद केला आणि थोडा वेळ विश्रांती घ्यावी असं वाटलं म्हणून खोलीत आडवे झाले. काल संध्याकाळीच ते पुण्याला आले होते ऑफिसच्या कामासाठी. मुलगा आणि सूनसुद्धा सोबत होते. पुण्यात राहतोय म्हणून हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा त्यांच्याकडेच राहणं चांगलं वाटलं, कारण प्रायव्हेट नोकरी असल्यामुळे मुलाला जवळ राहण्याची संधी फारशी मिळत नसे आणि अर्जुन रागिणीला एकत्र सुट्टी मिळणंही कमीच होतं. त्यामुळे तेही फार दिवस गावी यायचे नाहीत. पण काल संध्याकाळपासून अर्जुन आणि रागिणीचं रुटीन पाहून त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. अर्जुनच्या वागण्यात त्यांना नवऱ्याच्या पारंपरिक गुण दिसत होते. रागिणी जेवण वाढत होती. अर्जुन मात्र पाणी घेऊन बसलेला असायचा. रागिणी भांडी स्वयंपाकघरात नेत असे तर अर्जुन डायनिंग टेबल पुसत असे. असं सगळं होतं. हे पाहून विलासराव चकित झाले. मग स्वतःशी म्हणाले, हा माझाच मुलगा आहे, मग मी काय बोलणार? नाहीतर आजी तर असं वागणाऱ्या मुलांना बायकोचा बैल म्हणायची. आणि आता त्यांचं आधुनिक रूप म्हणजे फेसबुकवर स्टेटस टाकणं. My life wife is my life हा विचार मनात येताच विलासरावांच्या अंगावर काटा आला. ते खोलीत आडवे झाले खरं, पण मनात थोडा खिन्नपणा दाटून आला होता. कदाचित मुलगा आणि सून यांचं शांत, नितळ, सरळ, साधं जीव सहजीवन पाहून त्यांना अस्वस्थ वाटत होतं.
ते अर्जुन आणि रागिणीच्या जागी स्वतःला आणि अनुराधाताईंना पाहू लागले होते. त्यांना आठवलं, घर आणि ऑफिसच्या जबाबदाऱ्या सांभाळत चार वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. पण तरीही आजही अर्जुन आणि रागिणीचं नातं अगदी ताजं तळमळत वाटत होतं. जणू काही नुकतंच लग्न झालंय. त्यांच्या उलट स्वतःच्या चार वर्षाच्या संसारात किती निराशा, कोरडेपणा आणि संवादाचा अभाव झाला होता हे त्यांच्या मनात पुन्हा जागं झालं. घरी डोक्यावर पदर घेतलेली, घामानं न्यालेली अनुराधा कामाच्या ओझ्याखाली काही केल्या मोकळी होतच नव्हती. विलासराव हे सगळं मनात घर करून बसले होते. तेवढ्यातच बाहेरून येणारा एक आवाज त्यांच्या कानावर पडला. मेड ती आली होती आणि ती रागिणीला विचारत होती, डिनरसाठी काय बनवायचं मॅडम? तेव्हा रागिणीने अर्जुनकडे वळून विचारलं, तुम्ही येताना पनीर आणलं का? मी तुम्हाला मेसेज केला होता की आज डिनरसाठी पनीर बनवायचे. अर्जुन गों अर्जुन गोंधळून गेला. अरे बापरे, मेसेज वाचला होता पण आणायचं लक्षातच राहिलं नाही. सॉरी रागिणी, आता काय करू? काय करा बनवायला सांगणार? अर्जुनचं उत्तर ऐकून विलासराव क्षणभर थबकले. त्यांच्या मनात आलं, आता रागिणी ओरडणार. म्हणून अर्जुन, तुम्हाला काहीही सांगितलं तरी मला पश्चाताप होतो. तुमच्याकडून एकही काम नीट होतच नाही. त्यापेक्षा मीच गेले असते पनीर आणायला. तू तर माझं डोकं फिरवतोस. पण इथे उलटच घडलं. रागिणी शांतपणे हसून म्हणाली, काही हरकत नाही अर्जुन, घरी दूध आहेच. मी त्यात लिंबू पिळून पनीर बनवते. शाही पनीर नाही झालं तरी चालेल, पण पनीर भुर्जी तर होईलच ना. त्याबरोबर दम आलू आणि रायता पण करून टाकेन, असं म्हणत तिने मला सूचना दिली. विलासराव गोंधळले. हे दोघं एकमेकांवर रागवत नाही की मी आलोय म्हणून खास गोड बोलत आहेत, असं ते विचार करू लागले. जर त्यावेळी रागिणीच्या जागी अनुराधा असती तर आत्तापर्यंत दोन तीन वेळा भांडी आपटल्याचा आवाज नक्कीच आला असता. मग त्यांना स्वतःशीच प्रश्न पडला, जर तू अर्जुनच्या जागी असतोस तर काय केलं असतंस बरं? स्वतःची चूक मान्य केली असतीस का? सॉरी म्हणाला असतास का? छे, उलट मी मीच अनुराधा ओरडलो असतो. ऑफिसमध्ये किती कामं असतात, त्यात अजून तू सामानाची यादी पाठवतेस, स्वतः जाऊन घेऊन येता येत नाही का, असं म्हणाला असतो. आणि जर या सगळ्यावर अनुराधा भडकलीस तर त्यात चूक काय? अर्जुन आणि रागिणीच्या मधुर प्रेमळ संसाराकडे पाहून आज विलासरावांच्या अंतरम्याने त्यांना जणू आरसा दाखवला होता. जर तू तुझ्या पुरुष असण्याच्या गर्वात अडकला नसतास तर कदाचित तुझंही असंच घर असंच प्रेमाने आणि समाधानाने भरलेलं असतं. थोड्याच वेळात सगळे जेवायला बसले. जेवण खूपच छान झालं होतं. पनीर भुर्जी तर अगदी खासच छान झाली होती. दम आलू आणि रायता सगळं अप्रतिम होतं. विलासराव भारावले. त्यांनी दम आलूसाठी पुन्हा एकदा हात पुढे केला आणि मनात क्षणभर आलं, कौतुक करावं का?
पण लगेच दुसरा विचार पण आला. कामवालीने केलेल्या जेवणाचं काय कौतुक करायचं आहे? रागिणीने केलं असतं तर गोष्ट वेगळी असती. तेवढ्यात अर्जुन म्हणाला, बाबा तुम्हाला जेवण आवडलं का? आज रागिणीने खास तुमच्यासाठी स्वतः बनवलंय. विलासराव थोडे गोंधळले. रागिणी, तू भाजी बनवली आहेस का? मला वाटलं मेडने काय केले असेल म्हणून काही बोललो नाही. खरंच सांगतो, भाजी खूपच छान झाली आहे म्हणूनच पुन्हा घेतली. Thanks बाबा, तुम्हाला आवडली हे ऐकून मला खूप छान वाटलं, रागिणी हसून म्हणाली. तेवढ्यात अर्जुन पुन्हा बोलता, बाबा आता रागिणी पण मस्त स्वयंपाक करायला लागली आहे. दम आलाच तर अगदी आईसारखं बनवते. अर्जुनचं बोलणं ऐकून विलासरावांना थोडा वेळ लागला समजायला. काय झालंय, काय उत्तर द्यावं? कारण गेल्या तीस वर्षांपासून ते फक्त अनुराधाताईंनी बनवलेलं जेवण खात होते, पण त्या जेवणाच्या चवीकडे त्यांनी कधी लक्षच दिलं नव्हतं. ते फक्त आपली जबाबदारी आणि कर्तव्य समजून ते अन्न रोज गिळत राहिले. कधी तिच्या मेहनतीचं कौतुक करायचं असं त्यांना कधी वाटलं नाही. आणि जर कधी कोणत्या पाहुण्यांनी चुकून कौतुक केलं तरी त्यात काहीतरी दोष काढून अनुराधाताईंचं मन दुखावलं जात असे. बायकोने बनवलेल्या जेवणाचं कौतुक केल्यावर तिचा चेहरा किती फुलतो हे आज विलासरावांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं. आणि आता त्यांना वाटू लागलं, मी सुद्धा असं का करू शकलो नाही? जेवण झाल्यानंतर ते अंथरुणावर घसरले, पण डोळ्यांवर मात्र कधीच झोप नव्हती. न कळत त्यांनी त्यांची तुलना सुरू झाली, मुलाच्या संसाराची आणि आपल्या संसाराची. विचारांच्या हिंदोळ्यावर झुलत झुलत मनात एक प्रश्न येऊ लागला. जन्म होत होता. अर्जुन आणि रागिणीच्या संसारात काही खास आहे असं की त्यांच्या घरात नेहमी काहीतरी हलक्या गंधाचा वास येतो किंवा त्यांच्या डोळ्यात नेहमी प्रेमाचा आणि आपुलकीचं काहीतरी दिसतं. मग आमच्या नात्यात काय कमी होतं की मला त्याला मला कधीही तो वास मिळालाच नाही? रागिणी किती उत्साही आहे, किती गोड बोलते, ती सहजपणे ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळते. आणि अनुराधा ती कायम थकलेली, रागी, एखाद्या गोष्टीवरून डोळे मोठे करून बोलणारी. या सगळ्या विचारांनी विलासरावांच्या मनात एक छोटासा कोपरा दबक्या आवाजात दबक्या आवाजात त्यांना त्रास देऊ लागला. पण त्याच वेळी दुसऱ्या कोपऱ्यातून एक प्रखर विरोध झालाय. कधी स्वतःच्या वागणुकीकडे प्रामाणिकपणे पाहिलंय का? ती तुझी पत्नी आहे आणि तुझ्या अवाजवी अहंकारामुळे तिला तू काय बनवलंस? आता तुला रागिणी चांगली वाटते का? रागिणीने फक्त ऑफिस आणि दोन माणसांचं घर सांभाळायचे, पण तुझ्या अनुराधानं तब्बल पंधरा वर्ष पंधरा माणसांचा मोठा परिवार सांभाळला. प्रत्येकाच्या हातात मदत दिली, प्रत्येकाच्या गरजा ओळखल्या आणि सगळ्यांची लाडकी झाली. एक तूच होतास ज्याने तिला कधीच ओळखलं नाही. ती शिकलेली होती, तिला पी एच डी करायची होती, पण तू काय केलंस? आई वडिलांना आवडणार नाही असं म्हणून तिचं स्वप्न धुळीला मिळवलंस.
अरे खरं तर आई वडील कधीच आडवे आले नसते. आडवा होता तू आणि तुझा अहंकार. किती वेळा तरी एकटी रडत बसायची ती, जेव्हा तिच्या अर्धवट राहिलेल्या शिक्षक शिक्षणाची खंत तिला त्रास देत असे. आणि आता तू विचार करतोस विचारतोस ती रागिणीसारखी आनंदी का राहिली नाही? अरे स्वतःच्या नाकारलेल्या इच्छांचं ओझं मनावर घेऊन कोण आनंदी राहू शकतं? या विचारांचं वादळ त्यांच्या मनात पोंगावत होतं आणि त्यातच न कळत डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा अर्जुन आणि रागिणी दोघेही उठलेले होते. मेड स्वयंपाकघरात काम करत होती, रागिणी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकत होती आणि अर्जुन घरात झाडू मारत होता. हे सगळं पाहून विलासरावांना मनात काहीसा खदखद वाटलं. राग आलाच, पण काही न बोलता ते गप्प न्यूजपेपर घेऊन आपल्या खोलीत जाऊन बसले. नाश्ता तयार झाल्यावर तिघंही टेबलाच्या भोवती बसले. रागिणीचं ऑफिस दूर असल्यामुळे ती अर्जुनच्या आधी निघायची. ती घड्याळाकडे बघून पटापट पटापट नाश्ता करू लागली. ते पाहून अर्जुन म्हणाला, रागिणी हे बरोबर नाही. काम महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षा आधी तब्येत महत्त्वाची आहे. जर तू ढासळलीस तर पैशाचा काय उपयोग? शांत बस, निवांत नाश्ता कर. तू तुला इतका उशीर झाला नाही, असं म्हणत त्याने तिच्या प्लेटमध्ये गरम गरम पराठा ठेवला. गरम पराठा खायला रागिणीला वेळ लागला असं म्हणून अर्जुनने तिच्या पराठ्याचा चार तुकडे करून ठेवलं. त्यामुळे पराठा पटकन थंड झाला आणि रागिणीने लगेच दुसराही पराठा खाऊन टाकला. नवरा बायकोच्या नात्यात अशी काळजी म्हणजे प्रेमाची एक वेगळीच छटा दिसते का असते का? हे पाहून विलासराव कुठे हरवून गेले होते विचारांच्या गर्तेत. लहानपणी शाळेत जाताना त्यांच्या आई असाच पराठा थंड करून त्यांच्या हातात द्यायची. आज त्या आठवणी जाग्या झाल्या होत्या. एक नवरा आपल्या बायकोसाठीही असा छोटासा हळवा विचार करू शकतो का, हे त्यांच्या मनाला छानच धक्का दिला. अनुराधाताईंसाठी कधी असं काही सुचलंही नव्हतं की पराठा थंड करायचा, पण जेवताना जर कधी त्यांनी मीठ मागितलं किंवा घास गळ्यात अडकला म्हणून पाणी मागितलं तर पाणी देताना ते असं वागत, जणू काही म्हणत असत की मी तुझा नोकर आहे का? आज त्यांना ती भावना खूपच जाणवली होती. अर्जुन आणि रागिणीचा संसार त्यांच्या आयुष्यातील शाळा बनत चालला होता आणि त्यांच्या अंतरात्म्याने गुरुजीसारखी छडी हातात घेऊन त्यांच्यासमोर आरसा धरला आहे. अचानक त्यांनी खोली जाऊन अनुराधाताईंना फोन केला. हॅलो अनुराधा, काय करत आहेस? त्यांचा आवाज ऐकून अनुराधाताई आश्चर्यचकित झाल्या. अहो, आज सकाळी सकाळी फोन? सगळं ठीक आहे ना तिथे? सगळं ठीक आहे का तिथे? हो, सगळं ठीक आहे. तू नाश्ता केला का? विलासराव विचारत होते, पण त्यांना स्वतःलाच त्यांच्या बोलण्यावर हसू येत होतं. हे काय विचारतेस असं अनुराधाताईंनी त्यांना म्हटलं. हो केला, पण आज अचानक इतकी विचारपूस का बरं करताय? तिथे काही गडबड तर नाही ना?
तुम्ही नाश्ता केला का? अर्जुन रागिनी काळजी घेतायत का? नाही नसेल घेत तर हॉटेलमध्ये शिफ्ट व्हा. तिथे राहायची काही गरज नाही. कदाचित त्यांना वाटलं असणार की इथे वेळेवर नाश्ता मिळत नाही म्हणून आठवण आली आहे. नाहीतर इतक्या वर्षात अशी विचारपूस कधी झाली नव्हती. अनुराधाताईंना अजूनही आश्चर्य वाटत होतं. तेवढ्यात विलासराव म्हणाले, अगं सगळं ठीक आहे. अर्जुन आणि रागिनी दोघेही माझी खूप काळजी घेत आहेत. मी फक्त तुझी विचारपूस करत होतो. अच्छा, पण यापूर्वी कधी केली होती अशी विचारपूस? आज अचानक इतकं प्रेम कुठून आलं बरं? अनुराधाताईंचा आवाज दाटून आला आणि कामाचे कारण सांगून त्याने फोन कापला. विलासराव विचार करत हो राहिले. लोक म्हणतात स्त्रिया आपल्या मुलांवर सगळ्यात जास्त प्रेम करतात, पण अनुराधा तर माझ्यावर जास्त प्रेम करते. अर्जुन आणि रागिनी काळजी घेत नाहीत असं समजून तिने एकही क्षण गमावून न देता मला हॉटेलमध्ये शिफ्ट होण्यास सांगितले, सल्ला दिला. म्हणजे तिच्या प्रेमाची खरी ओढ आहे. आणि मी अनुराधाच्या डोळ्यातलं पाणी, तिचा उतरलेला चेहरा कधीही लक्षात घेतला नाही. किती भीती होती तिच्या मनात. मी माझ्या अहंकारात इतका गुरफटलेलो होतो की किती खाली घसरेल असे मला वाटलेच नव्हते. मी तिच्या नजरेत पाहिलं तर बाबा लवकर आवरा, उशीर होतोय असं अर्जुनच्या आवाजात ऐकलं. विलासराव परत वर्तमानात आले. त्यांनी विचार केला आणि पटकन स्वतःला तयार केलं. काही वेळात अर्जुनसोबत ऑफिससाठी निघाले. त्यांचं हेड ऑफिस अर्जुनच्या ऑफिसच्या मार्गावर होतं म्हणून अर्जुनसोबत जात होते. अर्जुन म्हणाले, बाबा आज आपण फक्त दोघं बाहेर जेवायला जातोय. विलासराव हसत म्हणाले, आपण दोघंच का? रागिनी नाही येणार का? अर्जुन म्हणाला, ती आज तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला जाणार आहे, त्यामुळे आज मेडलाही सुट्टी दिली आहे आणि कालच ठरवलं होतं की आज तुला तुम्हाला रेड चिली हाऊसमध्ये डिनरला घेऊन जाईन. रागिनीचं असं रात्रीचं बाहेर जाणं विलासरावांना थोडं खटकलं, पण अर्जुनचा तो बेफिकीर पाह चेहरा पाहून त्यांनी स्वतःला सावरलं आणि हलकंसं हसत म्हणाले, ठीक आहे बेटा, संध्याकाळी भेटूया. इतकं म्हणत ते ऑफिसला निघून गेले. पण विलासरावांच्या मनात आज वेगळाच गोंधळ चालू होता. ते पुण्याला फक्त ऑफिसच्या कामासाठी नव्हे तर आयुष्याचा एक नवीन धडा शिकायला आले होते असं त्यांना वाटू लागलं. संध्याकाळी ऑफिसमधून सुटल्यावर अर्जुन आणि विलासराव दोघंही एखाद्या प्रेमळ आणि संवादा प्रेमळ संवादात गुंतलेल्या मुलीसारखे डिनरला गेले. डिनर करून परतले आणि थोड्याच वेळात रागिणीही परत आली. दारातून आत येतानाच ती थेट विलासरावांसमोर आली आणि हळुवारपणे म्हणाली, सॉरी हां बाबा, खरंच एवढं काही महत्त्वाचं नसतं तर मी नक्कीच गेले नसते. फक्त मैत्रिणीला भेटून आणि हजेरी लावून परत आले असते. इतकं बोलून ती हसली, अर्जुनकडे वळली आणि उत्साहाने त्या लग्नाची मजा त्याला सांगू लागली. अर्जुन तिचं बोलणं तितक्याच आनंदाने ऐकत होता, जणू तिच्या प्रत्येक शब्दात आपलं समाधान शोधत होता. हे सगळं पाहून विलासरावांच्या मनात विचारांची वादळं उठली.
अर्जुन समजूतदार आहे म्हणूनच त्याचं नातं इतकं सुखद आणि आनंददायी आहे. आणि मी रागाने निघून गेलो म्हणून कदाचित मी खूप खट्टा झालो होतो का? उलट अर्जुनसोबत एकांतात वेळ घालवण्याची संधी मला मिळाली होती. त्या वेळात आम्ही किती जुने विषय, नातेवाईकांच्या आठवणी, गोष्टी शेअर केल्या आणि किती समाधान मिळालं मला. त्या संवादातूनही अर्जुन आज जसं समजून घेतोय तसंच मीही काही वर्षांपूर्वी तसंच समजून घेतलं असतं तर कदाचित चुकलो नसतो ना. विलासरावांच्या मनात जुन्या आठवणी जाग्या होऊ लागल्या. जेव्हा दोन तीन दिवसांसाठी माझा मामा आमच्याकडे राहायला येणार होता. अनुराधा तिच्या चुलत बहिणीच्या लग्नासाठी जायच्या तयारीतच होती. महिनाभर आधीपासून तिने सर्व तयारी केली होती, नियोजन केले होते. पण मी म्हणालो मामा येणार आहेत म्हणून तिला जायलाच नकार दिला. तिने कित्येक वेळा समजावलं. म्हणाली, मी तुमचं आणि मामांचं जेवण बनवून ठेवते, तुम्ही फक्त गरम करून घ्या, भांडीही नका हलवू. मी रात्री दहापर्यंत परत येणार आहे. मला जयाच्या लग्नाला जायचे, बघा ना प्लीज. महिनाभर तयारी केली आहे. तिच्या डोळ्यात त्या वेळा किती आशा होत्या, पण मी ती आशा मोडली. ती मनातून खचली होती, पण ती किचनमध्ये उभी राहून रडत रडत मामांसाठी जेवण बनवत राहिली आणि मी मात्र निवांत बसून राहिलो. एकदाही विचार केला नाही तिला सोडून सोडून जावं की नाही. तसतशी मामांचा फोन आला, आज एका जुन्या मित्राला भेटायला गेलोय, त्यामुळे आज येणार नाही, तुम्ही माझी वाट पाहू नका. ते ऐकून अनुराधा अक्षरशः कोसळली. जेवण न करता झोपून गेली आणि मी मात्र शांत होतो. मला काही फरकच पडला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मामा आले. अनुराधा मात्र पूर्ण आपुलकीने, प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. हे पाहून वाटलं ती सावरलीये, पण ती फक्त आपलं कर्तव्य निभावत होती. या घटनेनंतर दहा दिवस ती माझ्याशी नीटसं बोललं बोलणं टाळत होती आणि तरीही मी तिला दोष देत राहिलो. जर मी अर्जुनसारखा समजूतदारपणा दाखवला असता तर आज अनुराधा हसली, समाधानानं नांदणारी असती. पण माझ्यात नवऱ्याचा घमंड इतका भरलेला होता की त्या अहंकारामुळे तिच्या चेहऱ्यावरचं हास्य हरवून गेलं होतं. विचार करत करत रात्रीचे बारा वाजले, कळलेच नाही. पण आज मात्र विलासरावांच्या डोळ्यांवर झोप कुठेच नव्हती. नवीन पिढी आज जगायची वेगळीच कला शिक शिकवते आहे आणि आपण सगळी खोटं बडबड करणाऱ्या गावातल्या अहंकाराने भरलेलं आयुष्य जगून कंटाळलो आहोत. त्यांनी आज फोनची गॅलरी उघडली आणि जुने फोटो पाहायला सुरुवात केली. थोडा वेळ शोधल्यानंतर त्यांना अनुराधाताई सोबतचा एक हसरा छानसा फोटो सापडला. त्यांनी तो फेसबुकवर पोस्ट केला आणि खाली लिहिलं, माझी पत्नी म्हणजे माझं जग.
असं लिहून ते हसले आणि स्वतःशीच विचार करू लागले. ही पोस्ट फक्त फेसबुकपुरती नसावी. खरं तर तो आनंद जो तिच्या चेहऱ्यावर पूर्वी झळकत होता तो पुन्हा परत आणायचा आहे, कारण तो माझ्यामुळेच हरवला आहे. आनंद आणायला वय लागत नाही, अजून वेळ गेलेली नाही. आता मी अनुराधाच्या आयुष्यात ती सगळी सुखं भरून टाकीन ज्याची तिने कधी कल्पनाही केलेली नसेल, असं मनात ठरवून शांतपणे हसत हसत विलासराव गाढ झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आणि सुनबाईला आशीर्वाद देऊन निघताना रागी रागिनी म्हणाली, बाबा एवढ्या लवकर का निघालात? अजून दोन चार दिवस राहा ना. विलासराव हसले आणि म्हणाले, नको रे बाळा, मी आधीच खूप उशीर केला, आता अजिबात उशीर नको. त्यांचे शब्द ऐकून रागिनी थोडीशी स्तब्धच झाली आणि अर्जुनकडे पाहू लागली. तो जवळच उभा होता, हसत होता, कारण त्याला फेसबुकवर वडिलांनी टाकलेला फोटो दिसला होता आणि त्याला सगळं समजलं होतं. आज वडिलांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली आहे आणि ती चूक सुधारण्यासाठी ते इतक्या घाईने गावाला निघालेत, म्हणून अर्जुनना त्यांना थांबवणं योग्य वाटलं नाही. तो त्यांना स्टेशनवर सोडायला गेला. आज जेव्हा विलासराव घरी पोचले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान झळकत होतं. अचानक घरी आलेलं पाहून पाहून अनुराधाताईंनी आश्चर्याने विचारलं, काय झालं? एवढ्या लवकर कसं काय आलात? दोन दिवसानंतर येणार होतास ना? अनुराधाताईंनी काळजीने विचारलं. तेव्हा विलासरावाने बॅगेतून एक सुंदर साडी काढली आणि सोन्याच्या बांगड्या त्यांच्या हातात दिल्या. हळू आवाजात म्हणाले, लवकर येऊ शकलो नाही अनुराधा, उलट खूप उशीर झालाय. प्लीज मला माफ कर. मी कधीच तुझ्या आनंदाकडे लक्ष दिलं नाही. हे म्हणत त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे पाहून अनुराधाताई थक्क झाल्या आणि म्हणाल्या, तुम्ही हे काय बोलतायत? वि विलासराव पुढे म्हणाले, हो अनुराधा, मी तुला कधीच तो आनंद दिला नाही ज्याचा तू खरंच हक्कदार होतीस. मी नेहमीच तुझ्या भावना, तुझ्या इच्छांचा गळा घोटला. जर मी आपल्या मुलांकडे गेलो नसतो तर आजही मी पुरुष म्हणून अहंकारातच जगत राहिलो असतो. पण अर्जुन आणि रागिनीच्या नात्याबद्दल असं पाहिलं तर नवऱ्याने ठरवलं तर त्याची बायको आयुष्यभर आनंदात राहू शकते. हे ऐकून आज अनुराधाताईंना पण अश्रू अनावर झाले. त्या डोळे पुसत म्हणाल्या, ठीक आहे, उशीर झाला तरी चालेल ना, पण तुम्हाला माझ्या भावना समजल्या. तेव्हा विलासराव म्हणाले, नाही अनुराधा, अजूनही उशीर झालेला नाही. आयुष्य जगायला वय बघितलं जात नाही. मी ऑफिसमधून दोन महिन्यांची सुट्टी घेतली आहे. आता आपण संपूर्ण भारत फिरायला जाणार आहोत. प्लीज नाही म्हणू नकोस गं. हे ऐकून अनुराधाताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळं निर्मळ हास्य उमटलं, कारण लग्नानंतर त्या केवळ संसारातच अडकलेल्या होत्या. अरे बघा, आज पहिल्यांदाच ती आपल्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जाणार होती. तिच्या चेहऱ्यावर दिसत असणारा आनंद पाहून विलासरावांच्या मनातही समाधान उमटलं. मनातल्या मनात त्यांनी अर्जुन आणि रागिणीचे मनापासून आभार मानले. जर मी त्यांच्याजवळ गेलोच नसतो तर अनुराधाच्या चेहऱ्यावर हा आनंद कधीच पाहायला मिळाला नसता. उशीर अस उशिरा असला तरी मी माझी चूक समज सुधारली आहे असं मनात म्हणत त्यांनी आपल्या आयुष्यातल्या नव्या प्रवासाची तयारी सुरू केली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.